हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथे मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो स्वाती नक्षत्र आहे. रात्री नऊ वाजून सहा मिनिटांनंतर विशाखा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटांनंतर शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर वणिज करणाला सुरुवात होईल आणि रात्री दोन वाजेनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष राशींना साडेसाती सुरू आहे. या साडेसातीचा त्रास या राशींच्या जातकांना होत असेल तर त्यांनी कृपया आपल्या जन्मकुंडलीसह जवळच्या ज्योतिषाकडे जावे आणि त्यांना जर या साडेसातीचा त्रास होत असेल तर शनिदेवतेची पोझिशन पाहावी कुंडलीमध्ये. अशुभ असेल तर अशुभ असेल तर आपल्याला त्रास होण्याची शक्यता आहे आणि शुभ असेल तर त्रास होणार नाही मित्रांनो. त्यामुळे आपल्याला धार्मिक सेवा करण्याची गरज राहणार नाही. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. असंगत ग्रहांमध्ये मंगळ ग्रह दो दहा नोव्हेंबर पासून, शुक्र ग्रह चौदा डिसेंबर पासून आणि बुध ग्रह तीन जानेवारी पासून अस्तंगत झालेले आहेत. मित्रांनो, वक्री ग्रहांमध्ये गुरु ग्रह हा अकरा नोव्हेंबर पासून वक्री झालेला आहे. मित्रांनो, हे चारही ग्रह आपल्याला काय फळ देतील आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ते देखील ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि एक छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणीसशे सत्तेचाळीस प्रभादी षष्ठे संवत्सरामध्ये विश्वासु नाम संवत्सरे उत्तरायणे शेष ऋतु पौष मास कृष्ण पक्षे इंदुवासरे स्वाती नक्षत्रे धृती योगे गरज करणे नवमी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मेकडप्पा मोह पात दुरित क्षेत्रवारासी पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीन त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक बारा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त या मासामध्ये आता नाही. बारसे करण्यासाठी आणि जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक बारा. गृहप्रवेश करण्यासाठी देखील मुहूर्त या मासामध्ये आता नाहीत मित्रांनो. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी चार फेब्रुवारी, विवाह करण्यासाठी तीन फेब्रुवारी, वास्तुशांती करण्यासाठी सहा फेब्रुवारी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी चार फेब्रुवारी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी सहा फेब्रुवारी शिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. या मधल्या काळामध्ये शुक्र ग्रह अस्तंगत झालेला आहे मित्रांनो, त्यामुळे जानेवारी महिन्यामध्ये पूर्णपणे या विधींसाठी मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या ताकीद वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्यासाठी जो मुहूर्त निवडलेला आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत असणार आहे. या व्यतिरिक्त नाही मित्रांनो. दिन विशेषमध्ये दशमी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपल्याशी संबंधित कोणी नातेमध्ये परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धकर्म करायचे आहे मित्रांनो. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा, त्यांनी हा अपराह्न काळात करा.
घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री नऊ वाजून सहा मिनिटांनंतर यमघंट योग सुरू होत आहे. हा जनन शांती संबंधी यमघंट योग आहे, अशुभ योग आहे मित्रांनो. या वेळेनंतर जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती त्यांच्या निवासस्थानी बाराव्या दिवशी करायची असते. यानंतर मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आपण सर्वजण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणाऱ्या भावी घटनांचे, अशुभ घटनांची जी तीव्रता असते ती कमी होणार नाही. ती कमी करण्यासाठीच आपल्याला जनशांती करणे गरजेचे आहे मित्रांनो. आणि या वेळेनंतर मित्रांनो घबाड योग देखील सुरू होत आहे. हा घबाड योग तुम्ही या काळा वेळेनंतर जे काही कर्म कराल त्याचे दुप्पट तिप्पट फायदाही आपल्याला होऊ शकतो, याचा आपण अनुभव घ्यावा मित्रांनो. अत्यंत शुभ योग असा योग आहे हा. रात्री दोन वाजेनंतर भद्रा योगाला सुरुवात होते. या भद्रा योगाचा स्वामी राहू असल्यामुळे आपल्याला महत्वाची किंवा विशेष कामे या काळात टाळायची, अन्यथा आपल्याला अपयशाला सामोरे जावे लागेल लागू शकते मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असेल तर या वेळेनंतर सुरू करा, त्याआधी नाही मित्रांनो. पण पुढे जाऊन ते जर बंद पडत असतील तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. तेव्हा विचार करूनच आपण हे कर्मकांड नवीन सुरू करावे मित्रांनो. राहू काळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करतो, कामांमध्ये यश प्राप्त होऊ देत नाही मित्रांनो. त्यामुळे आपण शक्यतो या काळात महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नका, जी रेग्युलर आहे तीच कामे करा. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.